मी मगाशी म्हटलं ई सी आणि पी ई सी असं जसं आमचं ते स्ट्रक्चर आहे, तर हा सुद्धा कुठेतरी एक प्रकारचा मला असं वाटतं की सेवा संस्थांमध्ये कदाचित या पद्धतीचं काही वेळा हे नसतं स्ट्रक्चर. म्हणजे एकतर खूप Volunteers च सगळं करतात किंवा एम्प्लॉईजच सगळं करतात. सेवासहयोग या बाबतीत मात्र एक विशेष संस्था आहे असं मला वाटतं. कारण आम्ही स्वतःला म्हणतो की आम्ही व्हॉलंटियर ड्रिव्हन ऑर्गनायझेशन आहोत. म्हणजे निर्णय हे बहुतांश निर्णय, प्रमुख निर्णय हे Volunteers घेतात, पण त्याचं एक्झिक्युशन हे आमचे एम्प्लॉईज करतात, पण ते सुद्धा पूर्ण कार्यकर्त्या भावाने करतात. त्याच्यातला नुसताच मी इथला एम्प्लॉई हा भाग नसतो, तर आम्ही एक कार्यकर्ते आहोत. आम्ही याच्यासाठी आपण काहीतरी एक सेवा कार्य करतोय, हा त्याच्यातला खूप सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो.
सेवासहयोग फाउंडेशनच्या अंतर्गत युथ स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राममध्ये मी मनीषा शेलार.
मी अक्षय सोनवणे.
मी Bhushan Sonawane.
Youth skill development program हा सेवा सहयोगमध्ये कोविडच्या दुसऱ्या लाटेपासून साधारण चालू झाला. कोविडची झळ जशी पूर्ण देशाला बसली त्याचप्रमाणे ती आपल्या शिक्षण पद्धती आणि रोजगार उद्योगधंद्यांनाही बसली. त्यामध्ये साधारण मुलांचे दहावी बारावीचे ड्रॉपआउटचे प्रमाण हे खूप वाढलेले पण लक्षात आले. त्यामध्ये मुख्यतः त्यांची आर्थिक परिस्थिती, कौटुंबिक आव्हानं जी होती त्यातही त्यांना त्याच्यामुळे जास्त त्याच्यावर परिणाम झाला. त्यामध्ये मुख्यतः दोन वयोगट होते, जे दहावी बारावी ड्रॉपआउट झालेले ते आणि जे दहावी नंतरही पूर्ण ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण घेतलेले असे काही युवक वर्ग, ज्यांना त्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट करून सुद्धा काही गोष्टींमुळे त्यांना रोजगार उपलब्ध होऊ नाही शकले किंवा त्यांच्याकडे तसं सोशल नेटवर्क किंवा तसे स्किल पण नव्हते. तर अशासाठीची गरज ही सेवा सहयोगनी ओळखून घेतली आणि त्या संदर्भातची जी रिक्वायरमेंट होती किंवा त्यांना कौशल्य प्र विकास प्रशिक्षण देण्याची जी गरज भासली त्यासाठीचं काही स्किलिंग एजन्सीजनी सेवा सहयोगना सामील करून घेतल्या आणि त्याप्रमाणे मग त्या स्किलिंग एजन्सीच्या मार्फत आपण काही युवकांना आणि मुलांना प्रशिक्षण देण्याचं ठरवलं. त्यात साधारणपणे आपण जी इंडस्ट्री रिलेटेड जी रिक्वायरमेंट होती, म्हणजे जे खास करून जे इंडस्ट्री रिलेटेड जे आहेत तसेच कोर्सेस आपण यामध्ये सामील करून घेतले आहेत. तर ते कोर्सेस साधारण इलेक्ट्रिशियन असतील, प्लंबिंग असेल, फायनान्शियल अँड अकाउंटिंग असेल, टॅली असेल किंवा ऑफिस ॲडमिनिस्ट्रेशन असेल, तर अशा सं अशा काही कोर्सेसला आपण सामील करून घेतलं या प्रोग्राममध्ये. आणि या कोर्सेसचं ड्युरेशन साधारण तीन ते सहा महिने ठेवलं, जेणेकरून ते आपल्यामध्ये ते युथ स्किल्स अपग्रेड करून त्यांचा युवकांना उपयोग हा पुढे इंडस्ट्रीमध्ये जॉब किंवा नोक उद्योगधंदा चालू करण्यासाठी होईल. तर याच्या पुढची जर काही प्रोसेस असेल तर मी ती भूषणला सांगते की ती पुढची प्रोसेस आपण कशी फॉलो करतो आणि त्यात नक्की काय होतं, तर भूषण नक्की एक्सप्लेन करू शकेल.
नमस्कार. अ, जो युथ स्किल प्रशिक्षण अ, वर्गाच्या संदर्भात आपण जे आता मगाशी ताईंनी जी बॅकग्राऊंड सांगितली, तर त्या संदर्भातली पुढची जी प्रक्रिया होती ती की सिलेक्शन किंवा मोबिलायझेशन, की नेमका या प्रक्रियेमध्ये आता मुलांची निवड आपण कशी करतो, नेमकं अ, मुलं याच्यात काय करतात. तर सगळ्यात अगोदरची जी प्रोसेस आहे ती मोबिलायझेशन. तर साधारणतः मोबिलायझेशनमध्ये आपण जे अंडर प्रिव्हिलेज बॅकग्राऊंड असलेली मुलं आहेत किंवा लो इन्कम फॅमिलीमधली जी मुलं आहेत की ज्यांना अ, आर्थिक पाठबळ नाही आहे की अ, अशा हाय प्रोफेशनल असलेल्या कोर्सेसची ती फी भरू शकत नाहीत, अशा लोकांना आपण यामध्ये निवड करतो. तर वस्ती किंवा अंडर प्रिव्हिलेज एरियामध्ये जाऊन आपण लोकांच्या माध्यमातून किंवा समाज माध्यमांच्या माध्यमातून आपण एक कॉर्नर मीटिंग घेऊन त्याच्यात तो अवेअरनेस करतो आणि त्यांच्यातनं गुगल लिंकच्या माध्यमातून त्यांच्या एक बेसिक सर्वे टाईप आपण त्यांच्या गुगल फॉर्म भरून घेतो. त्यानंतर आपण ऑफिसमध्ये एक दिवस एक वेळ ठरवून आपण एक ओरिएंटेशन प्रोग्राम करत असतो. ओरिएंटेशनमध्ये आपण साधारणतः त्यांना बोलवून की नेमकं आपण त्यांच्या सिरियसनेस किंवा त्यांना तळमळ आहे का, खरंच ते जेन्युइन आहेत का, कारण सगळ्यात खरंच या प्रोजेक्टमधला पार्ट असा आहे की ॲप्रोप्रिएट एनरोलमेंट. काय होतं की ॲडमिशन घेताना सगळ्यांनाच गरज आहे, सगळेच या गोष्टींमध्ये म्हणत असतात, पण बऱ्याच वेळा तो त्याला गरज कितपत आहे, त्याची लांबपर्यंत जाण्याची तयारी आहे का. बऱ्याच वेळा याच्या पुढचा जो पार्ट आहे प्लेसमेंटचा, त्याच्यात काय होतं की लोक स्किलिंग तर करतात, तर महत्त्वाचं असं की कोर्स केल्यानंतर जेव्हा जॉबची गोष्ट येते की त्यावेळेला तो लांबपर्यंत जाण्याची तयारी आहे का, फॅमिली पाठवणार आहे का, स्पेशली गर्ल्स किंवा वुमन असतील, मॅरिड असतील, यांच्यासाठी हा चॅलेंज असतो. मग यासाठी आपण मल्टिपल फिल्टर जे आपल्या साईडनं किंवा या प्रोसेसमध्ये आपण इन्व्हॉल्व करतो. मग त्यासाठी जसं मगाशी मी उल्लेख केला की मोबिलायझेशन, तर मोबिलायझेशनमध्ये मग आपण जेव्हा ऑफिसला ओरिएंटेशनला बोलवतो त्यावेळेला सर्वात अगोदर तर आपण संस्थेबद्दल माहिती देतो.
नंतर माहिती दिल्या गेल्यानंतर आपण त्यांना त्यांना जो कोर्स करायचा आहे त्याबद्दल आपण त्यांना विचारपूस करतो. की विचारपूस केल्यानंतर आपल्याला कळतं की त्याने कुठला कोर्स चूज केला आहे, मग त्या मागची त्याची पार्श्वभूमी काय, त्याला का करायचं आहे, त्याचे शिक्षण त्याला अलाईन आहे का, आणि कोर्स केल्यानंतर त्याची आत्ता वैचारिक लेवल म्हणजे तो काय करण्याच्या उद्देशानं तो कोर्स करतोय, असं सगळं त्याच्याकडनं आपण जाणून घेतो. आणि त्याचबरोबर आपण पॅरलल काउन्सिलिंग मोडमधनं आपण त्यांना की त्या कोर्सला म्हणजे मार्केटमध्ये डिमांड कितपत आहे किंवा आपल्या ऑब्झर्वेशन्समधनं किंवा प्रिव्हियस एक्सपिरियन्समधनं मार्केटमध्ये डिमांड असलेली कोर्सेस कुठली, या सगळ्यांचा एक ताळमेळ बसून आपण त्या ओरिएंटेशनमध्ये त्यांना पूर्णपणे माहिती सांगत असतो. मग यानंतर आपण त्यांचे एक नोंदणी फॉर्म भरून घेतो आणि जे ह्या संदर्भातली जी पुढची त्यांची जर्नी स्टार्ट होते ते ॲक्च्युअल स्किलिंग. स्किलिंगमध्ये काय होतं की स्किलिंग सेवासहयोगमध्ये आपण इनडायरेक्ट आपल्या ऑफिसला न करता पुण्यातल्या ज्या नामांकित इन्स्टिट्यूट आहेत की जिथं हे कोर्सेस घेतले जातात त्याच इन्स्टिट्यूटसोबत आपण टायअप करून या मुलांना त्या ठिकाणी पाठवत असतो. तर ह्या प्रोजेक्टची सेकंड स्टेज सुरू होते की मग आपण त्या ठिकाणी मुलाला पालकासोबत आपण त्या इन्स्टिट्यूटमध्ये बोलवून सेकंड ओरिएंटेशन घेतो, जेणेकरून काय होतं की ओरिएंटेशनमध्ये पालक आल्यानंतर पालकाला सगळ्यात अगोदरची ती भीती असते की माझं पाल्य कुठं जाणार आहे, काय वेळ आहे, काय करणार आहे, कोण शिक्षक आहे, कशा प्रकारचा कोर्स शिकवला जाणार आहे, याबद्दलची सगळ्या ज्या शंका असतात त्या पालकांच्या डोक्यातनं निघून जात असतात, कारण ते प्रत्यक्ष तिथं आलेले असतात. आणि हे सगळं त्यांनी प्रत्यक्ष पाहिल्यानंतर आपण पालकांशी पण डायरेक्ट इंटरॅक्शन करतो. कारण काय होतं की काही वेळा मुलगा ड्रॉपआउट जी नेक्स्ट जनरे जनरेशन म्हणजे तीन ते सहा महिन्याचे ड्युरेशन असलेल्या कोर्समध्ये काय होतं की एखाद दिवस घर मुलगा ड्रॉ घरी राहिला, दोन तीन दिवस अबसेंट आहे, तर आपण त्यांना रीच आउट करू शकतो, पालकांना विश्वासात घेऊ शकतो की का घरी राहिला, कशामुळे घरी राहिला, ही सगळ्या गोष्टींचा अवेअरनेस असावा म्हणून आपण पालकांना प्रामुख्याने त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट पालकांची घेत असतो. आता बऱ्याच वेळा मागच्या अनुभवातून असं पण जाणवलं की मुलं अशी कोर्सेस करून जातात पण पालकांना माहितीच नसतं की अशा प्रकारचा काही कोर्स याने लावलाच होता किंवा आपल्या सामाजिक संस्था अशा प्रकारचे कोर्सेस रन करतात ज्याला फी लागत नाही, अशा प्रकारचा अवेअरनेस पालकांपर्यंत कदाचित पोहोचत नाही. तर त्यामागचा आपला एक अल्टिमेट दृष्टिकोन हा पण आहे की त्या उद्देशानं तरी पालक अवेअर होतात की कोर्सेस कशा प्रकारचे आणि कुठल्या ठिकाणी आमचा पाल्य जातोय याबद्दलच्या मेन त्यांच्या मनातला जो न्यूनगंड आहे तो निघून गेलेला असतो. तर यानंतर आपण जेव्हा आता कोर्स ॲक्च्युअल स्टार्ट झाला तर त्यावेळेला आपलं फायनल ॲडमिशन जेव्हा स्किलिंग इन्स्टिट्यूटमध्ये पोरगा आणि पाल्य आलेलं असतं त्यांचं एक काउन्सिलिंग, कोर्स कसा चालणार आहे, कुठल्या प्रकारची कोर्समध्ये अभ्यासक्रम आपण कसा डिवाइड केला आहे, कुठल्या तासाला काय होणार, हे सगळं डिटेल तिथं आपण शेअर करतो. ती इन्स्टिट्यूट त्यांना दाखवतो, ट्रेनर्सचे नंबर त्यांना एक्सचेंज करून त्यांना व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपण जोडून घेतो आणि मग नंतर आपण त्यांच्या ॲक्च्युअल ॲडमिशन फॉर्म भरून त्या दिवसापासून मात्र त्याची स्किलिंगची जर्नी ॲक्च्युअल स्टार्ट होऊन गेलेली असते. स्किलिंग जर्नी स्टार्ट झाल्यानंतर आपण वीकली व्हिजिट करत असतो. वीकली व्हिजिट त्या सरप्राईज व्हिजिट असतात की जेणेकरून सगळीच मुलं व्यवस्थित येत आहेत ना, ट्रेनर व्यवस्थित शिकवत आहेत ना, वेळेवर बॅच चालू आहे ना, किंवा मध्ये कधीतरी असं मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे की एखाद दिवस किंवा दोन दिवस कुणीतरी अबसेंट राहिला तर त्याची कारणं जाणून घेणं, मुलांचे काही अपडेट्स असतील ते मुलांकडनं इंटरॅक्शन स्वरूपात काढणं की नेमकं काही चॅलेंज आहेत का, अशा वेगवेगळ्या प्रकारची इंटरॅक्शन आपण त्या वीकली व्हिजिटमधनं, जी मॉनिटरिंग व्हिजिट आपण म्हणू, त्या व्हिजिटमधनं आपण मुलांकडनं घेत असतो. तर याच्यात नेक्स्ट स्टेज जी आहे ती स्किल डेव्हलपमेंटमध्ये स्पेशल म्हणजे आता त्याची स्किलिंग जर्नी. तर स्किलिंग जर्नीमध्ये बऱ्यापैकी आता तीन चार पार्टमध्ये हे डिवाईड झालेलं आहे की साधारणतः मोबिलायझेशन असेल, actual skilling, orientation, corner meeting किंवा monitoring weekly visit, student interaction, असे चार पाच पार्ट याच्यात आपण इन्व्हॉल्व करत असतो आणि या माध्यमातून आपण मुलाची जर्नी साधारणतः स्टार्ट करतो.
मग आता जी काय आपण अ, मुलांची जर्नी स्टार्ट करतो म्हणतोय, त्यामध्ये काही ओरिएंटेशन्स वगैरे घेतो का आपण?
हां, तर ओरिएंटेशन आपण काय करतो की जेव्हा मोबिलायझेशनला आपण साधारणतः अठरा ते तीस वयोगट आपण टार्गेट एज ग्रुप याच्यात पकडलेला आहे, तर आपण अंडर प्रिव्हिलेज किंवा लो इन्कम कम्युनिटीमध्ये जाऊन जे आपलं माध्यम आहे की सेवासहयोगच्या साधारणतः पुण्यातल्या सत्तर वस्त्यांमध्ये सेवासहयोगच्या अभ्यासिकेच्या माध्यमातून आपण ज्या अंडर प्रिव्हिलेज किंवा लो इन्कम कम्युनिटी आहेत यांच्या एक कॉर्नर मीटिंग सेट करतो आणि त्या कॉर्नर मीटिंगमध्ये आपण त्यांचं इंटरॅक्शन स्वरूपात आपण गप्पा मारून त्यांना काय गरज आहे ही लक्षात घेतो.
मग आपण ते दुसरं जे ओरिएंटेशन घेतो, जे सेवा सहयोगच्या ऑफिसमध्ये होतं, त्यामध्ये पालकांना पण बोलवतो ना?
हां, तर आपण त्याच्यात पालकांना नाही बोलत, बट पहिल्या ओरिएंटेशनला आपण जेव्हा सेवासहयोगमध्ये बोलवतो तर त्यावेळेला काय करतं की आपण संस्थेबद्दलची डिटेल माहिती, प्रोजेक्टबद्दलची डिटेल माहिती आणि कुठला प्रकारचा कोर्स त्याला करायचा आहे, तो का करायचा आहे, त्याला कशासाठी करायचा आहे, त्या कोर्सबद्दल त्याने काही विचार करून ठेवला आहे का, किंवा कोणीतरी मित्र सांगतोय म्हणून त्याला तो कोर्स करायचा आहे का, या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी आपण ऑफिसमध्ये जेव्हा त्यांना ओरिएंटेशनला बोलवतो त्या पहिल्या ओरिएंटेशनमध्ये आपण कव्हर करतो. मात्र जो मगाशी तुमचा प्रश्न होता त्याच्यात आपण सेकंड ओरिएंटेशन जे इन्स्टिट्यूटमध्ये घेतो, तर इन्स्टिट्यूट आता मगाशी तर इन्स्टिट्यूट कुठल्या, तर सेवा आउटसोर्सिंगमधनं आपण करतो की हे जे कोर्सेस आहेत त्यांनी जे ठरवलेले आहेत, ज्यांना मार्केटमध्ये डिमांड आहे, अशा ज्या पुण्यातल्या नामांकित इन्स्टिट्यूट आहेत त्यांची फी साधारणतः जास्त आहे, पण ह्या नामांकित इन्स्टिट्यूटशी आपण टायअप केला आहे की जेणेकरून त्याच नामांकित इन्स्टिट्यूटमधलं सर्टिफिकेशन मिळाल्यानंतर त्यांना जॉबमध्ये कुठेतरी मदत व्हायला पाहिजे, अशाच इन्स्टिट्यूटसोबत आपण त्यांना जोडून घेतो आणि त्या तिथल्या जे ओरिएंटेशन असतं मुलांचं तिथं मात्र आपण पालकांना बोलवतो.
बरोबर भूषण, म्हणजे आपण जे काही ओरिएंटेशन घेतो त्याच्यामध्ये पालकांची इन्व्हॉल्वमेंट जी आहे ती फार इम्पॉर्टंट आहे, कारण ह्यानंतर काय होतं की मुलांची ॲक्च्युअल जर्नी जी आहे स्किलिंगसाठी ती स्टार्ट होते.
येस, नक्की नक्की.
तर त्याच्यामध्ये पालक हा एक महत्त्वाचा घटक असतो, कारण जे काही स्किल डेव्हलपमेंटचा आपला जो प्रोग्राम आहे तो त्याच्यामध्ये पालकसुद्धा इन्व्हॉल्व असले पाहिजे की पुढे जाऊन आपला मुलगा काय करतोय किंवा कोणता कोर्स करत आहे ह्याबद्दलची माहितीसुद्धा पालकांना असणं गरजेचं आहे, की जेणेकरून आपला
करेक्ट.
बरं.
मुलगा फक्त त्या इन्स्टिट्यूटला वेळेवर जातोय का, त्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन कोर्स घेतोय का, किंवा त्याचा जो वेळ आहे तो पालकांना माहीत व्हावा, यासाठी आपण इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा पालकांचं ओरिएंटेशन ठेवतो. भूषण, तुला काही सांगायचं?
आणि याच्यात मी एक ॲड करीन तर एक मुद्दा मगाशी जो टायमिंगच्या बाबतीत, खास करून जे मॅरिड आहेत किंवा मुली, स्पेशली गर्ल्स, त्याच्यासाठी पालक अवेअर असतं.
हां,
म्हणजे पालकांच्या मनात एक भीती असते की एक पुण्यात बाहेरच्या ठिकाणी मुलगी जाणार आहे, कधी येणार आहे किंवा कोर्सचं टायमिंग काय, हे खास करून हा एक विश्वासपात्र असेल तरच मुलींना ते पाठवतील किंवा इवन सेम ॲज अ मॅरिडसाठी सुद्धा.
बरं.
म्हणून आपण तो न्यूनगंड कुठंतरी त्या पालकांच्या मनात नसावा यासाठी आपण जे इन्स्टिट्यूटमधलं ओरिएंटेशन आहे त्याला अपेक्षितच पकडतो की पालकांनी त्याला उपस्थितच राहावं. आणि कदाचित असंच आहे की आपण उपस्थित असलेल्याच व्यक्तीला ॲडमिशनसाठी पुढे पुढच्या जर्नीमध्ये सामील करून घेतो.
अ, यातही एक असा मुद्दा ॲड करावासा वाटतो भूषण मला, की जसं मुलगा मुलांना या विषयाची गोडी लागली पाहिजे, तशी ती पालकांनाही अ, तेवढी त्याचं महत्त्व किंवा गोडी ही कळाली पाहिजे, जेणेकरून तो मुलगा उद्या जर नाही जावंसं वाटलं त्याला त्या अ, कौशल्य विकासासाठी, प्रशिक्षणासाठी, तर पालकांनी निदान त्याला फोर्स करून, त्याला जबरदस्ती नाही पण फोर्स करून त्याला ते महत्त्व पटवून त्याला तिथे घातलं पाहिजे. यासाठी पालकांचं ओरिएंटेशन पण तितकंच महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे मनीषाताई, तुम्ही जे म्हणताय ते. पण त्यासाठी स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राममध्ये आपण जे आहे ते जे रेग्युलर मॉनिटरिंगची सिस्टीम ठेवलेली आहे की ज्याच्यामध्ये आपले प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर रेग्युलर एक सरप्राईज व्हिजिट करत असतात. म्हणजे आठवड्यातनं, पंधरा दिवसातनं किंवा महिन्यातनं आपण तिथे जातो आणि तो मुलगा रेग्युलर रेग्युलर येतोय का ह्या संबंधीची आपण माहिती आपले जे काही स्किलिंग पार्टनर आहे त्यांच्याकडनं घेतो.
बरं.
मुलांनाही आपण स्किलिंग पार्टनरचा फीडबॅक विचारतो की जेणेकरून काय होतं की मुलाला ते शिकवलेलं समजतंय का, आणि मुलगा जर त्याला जर शिकवलेलं समजलं तर त्याची आवड निर्माण होईल आणि तो रेग्युलर क्लासला जाईल. तुला भूषण याबद्दल काही सांगायचं वाटतं का?
हां, तर सेम याचा अल्टिमेट दुसरा उद्देश पण असा आहे की जे सिलेबस आपण मागून घेतलेला असतो ऑलरेडी, की सिलेबस कितपत व्यवस्थित शिकवलाय का नाही, मग आपण क्रॉस क्वेश्चन पण करून घेतो की जेणेकरून ते क्रॉस पण होतं की इन्स्टिट्यूटने जे आपल्याला सांगितलेलं की आपण जे इन्स्टिट्यूटकडनं मागून घेतलं ते राईट डायरेक्शनला जात आहे की नाही, ते सगळं व्यवस्थित चाललंय ना, ह्या सगळ्यांसाठी सुद्धा ती मॉनिटरिंग व्हिजिट जी आहे ती फार इम्पॉर्टंट रोल प्ले करत असते.
तर यानंतरची जी जर्नी स्टार्ट होती ती ॲक्च्युअल प्लेसमेंट. तो प्लेसमेंट हा सगळ्यात महत्त्वाचा याच्यात मुद्दा आपण याच्यात कन्सिडर करत असतो. खरं तर स्किलिंगच्या जर्नीमध्ये मॉक इंटरव्ह्यू प्रिपरेशन हा पार्ट आपण ऑलरेडी कव्हर केलेला असतो, पण ॲक्च्युअल स्किलिंगच्या संदर्भातली जी माहिती आहे ते माझे सहकारी तुम्हाला अक्षय सोनवणे सांगतील.
तर ह्या सगळ्या जर्नीमध्ये माझे सहकारी मनीषाताई असतील, भूषण असेल, यांनी तुम्हाला स्किल डेव्हलपमेंटबद्दल जे काही बेसिक असेल किंवा स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम कसा रन होतो ते सांगितलं. पण स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम जो आहे त्याचा जो मेन उद्देश आहे तो आहे एम्प्लॉयबिलिटी किंवा प्लेसमेंट, की जो पण विद्यार्थी आपल्या इथे स्किलिंग प्रोग्रामला ॲडमिशन घेतो त्याने काहीतरी कमवलं पाहिजे पैसे, की जेणेकरून त्याला पुढं जाऊन त्याचा उदरनिर्वाहासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे. मग ते स्किल घेतल्याच्या नंतर त्याने जॉब करावा किंवा त्याने स्वतःचा काहीतरी बिझनेस छोटासा स्टार्ट करावा, असा आमचा एकमेव उद्देश असतो. तर ह्याच्यामध्ये जसं मनीषाताईंनी सांगितलं की कोविडच्या लाटेमध्ये दहावी आणि बारावी नंतरचे जे ड्रॉपआउटचं प्रमाण आहे किंवा रेशिओ आहे तो वाढला, की त्याच्यामध्ये आता दोन सेक्शन जर आपण बघितले की ज्याच्यामध्ये दहावी बारावी नंतर काही मुलांना जॉबची गरज भासते किंवा अशी पण काही मुलं आहेत की जे आफ्टर ग्रॅज्युएशन जॉबच्या शोधामध्ये जातात. तर ग्रॅज्युएशन नंतरही जर आपल्याला त्यांना जॉब द्यायचा असेल तर त्यांना काही स्किल देणं गरजेचं असतं. तर त्या दृष्टीने सेवा सहयोगने काही कोर्सेस जे आहेत ते आत्ता राबवले की ज्याच्यामध्ये दहावी बारावीच्या मुलांसाठी किंवा ज्यांचं एज्युकेशन कमी आहे त्यांच्यासाठी आपण इलेक्ट्रिशियन, प्लंबिंग, मोबाईल रिपेअरिंग ह्यासारखे कोर्स घेतले. जे काही ग्रॅज्युएट मुलं आहेत त्यांच्यासाठी अँग्युलर, जावा ह्यासारखे I T related कोर्सेससुद्धा आपण दिले. आता दहावी बारावीमधल्या मुलांबाबत जर सांगायचं झालं तर त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आपला जो काय आहे रोहित वाघेला. रोहित वाघेला नावाचा एक विद्यार्थी होता की ज्याने दहावीमध्येच तो शिक्षण जे आहे ते सोडलं होतं, अगदी दहावी नापास म्हटलं तरी चालेल असा तो विद्यार्थी होता. त्याला इलेक्ट्रिशियनचा कोर्स करायचा होता की जेणेकरून त्याच्या घराचं जे काही उपजीविका आहे त्याचं तो साधन बनेल. तर त्याच्यामध्ये त्याच्या घरची परिस्थिती एवढी बिकट होती की वडिलांना कॅन्सर झाल्यामुळे ते दगावले होते आणि सगळी घराची जबाबदारी त्याच्यावर आली होती. तर मग अशा परिस्थितीमध्ये तो इलेक्ट्रिशियन कोर्सच्यासाठी जे काही फी आहे त्यासंबंधी कुठे स्कॉलरशिप मिळते का याची चौकशी करत होता. तर ती चौकशी करत असताना त्याला सेवा सहयोग संस्थेमार्फत ह्या कोर्सला हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप मिळते असं समजलं आणि त्याने आमच्याकडे इन्क्वायरी केली. आता इन्क्वायरी केल्याच्या नंतर काय झालं की आम्ही पण त्याचं बॅकग्राऊंड एकदा बॅकग्राऊंडची पडताळणी केल्याच्या नंतर आम्हाला वाटलं की हा जो विद्यार्थी आहे हा खरंच गरजू आहे आणि त्याला आम्ही इलेक्ट्रिशियनचा कोर्स दिला आणि सांगायला आनंद होतो की त्याने अगदीच म्हणजे हंड्रेड पर्सेंट अटेंडन्सने हा कोर्स कंप्लीट केला आणि आता तो छोटे छोटे जे काही इलेक्ट्रिशियन कामाचे जे काही ऑर्डर्स आहेत त्या तो घेतो आणि आता तो जवळजवळ दहा ते पंधरा हजार रुपये जो आहे तो ते कमवतो. म्हणजे अशा काही सक्सेस स्टोरीज ज्या आहेत त्यातनं जनरेट झाला. मला वाटतं करुणा गायकवाड ही पण एक विद्यार्थिनी होती की जिने स्वतःचं काहीतरी बिझनेस जो आहे तो स्टार्ट केला. मला वाटतं भूषण त्याबद्दल खूप चांगल्या पद्धतीने सांगू शकेल.
Thank you अक्षय. तर करुणाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात एक माहिती देतो की मोबिलायझेशन करत असताना सेवासहयोगच्या माध्यमातून आपली जी सत्तर वस्त्यांपैकी एक जी वस्ती आहे ती पुण्यातली पद्मावती वस्ती म्हणून आहे. तर त्या वस्तीमधली जी मुलगी होती करुणा गायकवाड, तर किशोरी विकास प्रकल्प जो सेवासहयोगचा आपला ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे त्या माध्यमातून ती आपल्याशी या प्रोग्राममध्ये कनेक्ट झाली की तिची गरज लक्षात घेता तिच्या सगळ्या फिल्टर आउट केल्यानंतर आपल्याला लक्षात आलं की तिला ब्युटी पार्लर हा कोर्स करायची तिची इच्छा आहे. तर तिला आपण असिस्टंट ब्युटी थेरपिस्ट नावाचा कोर्स आपण दिला. एका नामांकित इन्स्टिट्यूटमधनं तो आपण कोर्स दिला, सर्टिफिकेशन कोर्स करून दिला. कोर्स केल्यानंतर कोर्स केल्यानंतर तिला आपण एक एका ठिकाणी तिने इंटर्नशिप केली आणि इंटर्नशिप केल्यानंतर तिला असं जाणवलं की आता त्याच ठिकाणी तिचं स्किल सेट बघून ते त्या मॅडमांनीच म्हणजे ज्या पार्लरच्या ओनरनी तिला जॉब ऑफर केली. साधारणतः सहा महिने तिने त्या जॉबमध्ये काम केलं. पण ते काम करत असताना खरं तर आजच्या सोशल मीडियाच्या जगातली ती पण एक इन्स्टा क्वीन पण आहे असं म्हणायला हरकत नाही. तर ते सगळे इन्फ्लुएन्सिंग बघता तिला असं वाटलं की आपण मेकअप आर्टिस्ट होणं जास्त गरजेचं आहे. तर त्यासाठी तिने जॉब सोडला आणि एक मेकअप आर्टिस्टचा कोर्स साईड बाय साईड ती करत आहे. पण या याच्यात तिने कोर्स फुल टाईम नाही सोडला, तर जी होम सर्व्हिस नावाचा जो प्रकार आहे की आपण जशी आपलं क्रेडिट जनरेट झालं मार्केटमध्ये एक ओळखी झाल्यानंतर आपल्याला होम सर्व्हिस तिला ऑफर व्हायला लागल्या आणि त्या ऑर्डर्सनुसार ती होम सर्व्हिस करणं आणि साईड बाय साईड मेकअप आर्टिस्टचा कोर्स पण करत राहणं. कोर्स केल्यानंतर तिला असं वाटलं की आता आपल्याकडे नॉलेज आलं आहे, स्किलसेट आहे, ऑर्डर सुरू आहेत, तर का नाही आपण आपल्या वस्तीतल्या काही ज्या मुली आहेत, ज्या गरजू आहेत त्यांना आपण शिकवणं, मग पण ते एक नॉमिनल चार्जमध्ये. याच्या माध्यमातून तिला असं झालं की एक तर तिचा स्वतःचा एक बिझनेस पण ऑलरेडी एक्झिस्टिंग सुरू आहे, त्यात ती छोटेसे क्लास सुरू केला आणि क्लास सुरू करत असताना तो एक अल्टिमेट दुसरा उद्देश म्हणजे तिला दुसऱ्या माध्यमातून पण पैसे जनरेट व्हायला लागले. आणि अशा पद्धतीने करुणा आता एका चांगल्या प्रकारे म्हणजे एक इन्स्टाच्या ज्या रीलचे फेमस स्टार जे असतात, आता जे क्रेज आहे सध्याची, तर त्या फेमस अशा स्टारचे ती मेकअप पण करते, तिच्या माध्यमातून एक चांगला इन्कम सोर्स तिने आता जनरेट केला आहे. शिवाय तिची सोसायट्यांमध्ये मार्केटिंग चांगली झाल्यामुळे तिथले काही वेडिंग सेरेमनी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ऑर्डर आणि क्लासेस, अशा प्रकारे करुणा आता सध्या वेल सेट जॉबमध्ये किंवा एक चांगले एंटरप्रेनर म्हणून काम करते.
अ, अक्षय, प्लेसमेंट संदर्भातचा आपला अप्रोच हा नक्की कसा असतो बरं?
हां, बरोबर आहे ताई. जर जेव्हा स्किलिंग प्रोग्राम जो आहे तो आपण रन करतो, त्याच्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याचा कोर्स पूर्ण झाला, कोर्स पूर्ण झाल्याच्या नंतर आपण त्याला प्लेसमेंट असिस्टन्स देतो. तर त्याच्यामध्ये विद्यार्थी जो आहे त्याच्या प्लेसमेंटला ज्या काही स्किल्स लागणार आहे, म्हणजे सॉफ्ट स्किल्स असतील, इंटरव्ह्यू प्रिपरेशन्स असेल किंवा मॉक इंटरव्ह्यू प्रिपरेशन असेल, तर ह्या संदर्भातली जी काही मदत आहे ती सेवा सहयोगच्या माध्यमातून केली जाते. तर याच्यामध्ये आपण काय करतो की जे काही विद्यार्थी आहेत त्यांना आपण प्रत्येकाला तीन तीन इंटरव्ह्यूच्या संधी देतो. तर याच्यामध्ये विद्यार्थी जो आहे प्रत्येक वेळेस तीन वेळा इंटरव्ह्यूला जातो, त्यामध्ये त्याचं सिलेक्शन झालं किंवा नाही झालं हा पार्ट नंतरचा, पण प्रत्येकाला तीन आपण संधी देतो. आणि त्यानंतर मग विद्यार्थी त्याच्यामध्ये सिलेक्ट झाला तर त्याचा आपण सहा महिन्यापर्यंत जे आहे ते तो रेग्युलर जॉबला जात आहे का, त्याला जॉबमध्ये काही अडचणी येत आहेत का, किंवा अजून काही त्याचे प्रश्न असतील तर ते आपण वेळोवेळी त्याची जे आहे ते आपण त्या संदर्भात त्याची शंकांचं निरसन आपण करत असतो. ह्यामध्ये काही विद्यार्थ्यांना तीन ह्याच्यामध्ये जरी त्यांचं सिलेक्शन नाही झालं तरी आपण त्यांना इन फ्युचर जर काही आपल्याकडे जॉबच्या संधी निर्माण झाल्या तर आपण त्यांना कॉलच्या माध्यमातून त्या कळवत असतो की अशा पद्धतीचे जॉब्स जे आहेत ते आमच्याकडे अवेलेबल आहेत आणि आता तू सध्या काय करतो. तर ह्यातनं आपण काय होतं की प्लेसमेंटला सुद्धा मुलांना मदत होते आणि विद्यार्थ्याला फक्त स्किलिंग देऊन आपण सोडून न देता तो ॲक्च्युअल त्या स्किलिंगचा फायदा घेऊन जॉब करतोय का ह्याचं सुद्धा रेकॉर्ड आपण ठेवत असतो. आणि त्यामुळे काय होतं की ॲक्च्युअल जो आपला मेन फोकस किंवा आपले जे मेन टार्गेट आहे की प्लेसमेंट, तर ते जे आहे ते अचीव होतं. जसं की भूषणने मागाशी करुणा गायकवाडचं उदाहरण दिलं, मी मागाशी वाघेलाचं जे काही उदाहरण दिलं, रोहित वाघेला, तर ह्याच्यामध्ये जे आहे ते सक्सेस स्टोरी ह्याच्यातनंच निर्माण होतात की आपण रेग्युलर त्यांचं जॉबचे असिस्टन्स किंवा कसं करतायत ते जॉब किंवा वेळेवर जातायत का जॉबला, तर ह्या ज्या गोष्टींचे आपण अपडेट ठेवतो त्यातनं आपल्याला ते प्लेसमेंट बाबतचं जे काही ऑब्झर्वेशन्स मांडायला आपल्याला मदत होते.
रोहित वाघेला.
अजून जर काही सा याच्यामध्ये ॲड करायचं असेल तर भूषण त्याच्यामध्ये तू ॲड करू शकतोस, कारण माझ्याकडनं काही गोष्टी मिस झाल्या असतील तर भूषण त्याच्या पुढे कंटिन्यू करेल.
येस, धन्यवाद अक्षय. तर प्लेसमेंट हा जो सगळ्या कुठल्याही स्किल डेव्हलपमेंट प्रोग्रामचा क्रक्स पार्ट असेल तर तो प्लेसमेंट आहे. तर प्लेसमेंटला अदर एजन्सी किंवा काय की एकदा प्लेस झाला तर फारसं लक्ष देत नाहीत, पण आपला यू एस पी हाच आहे की आपण रिअल टाईम इंटरव्हेन्शन दरवेळी करत असतो. म्हणजे असं नाही की पोरानं जॉब सोडला तर त्याला काय अडचण आल्या, तर त्या एंडपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो, त्याचं निरसन करत असतो. तर कदाचित आता गेलाच आहे तर आपण दुसऱ्या संधी जर आपल्याकडे अवेलेबल असतील तर त्याच क्षणाला त्याला आपण जोडून देण्याचा याच्यात प्रयत्न करत असतो. आणि याच अनुषंगाने आम्ही एवढी एक अपील करू इच्छितो की सेवासहयोग म्हणून आम्ही दोन हजार पंचवीसपर्यंत जो आमचा मानस आहे की साधारणतः एक एक हजार विद्यार्थ्यांना जॉब लावण्याचा आमचा सेवासहयोग म्हणून एक मानस आहे. सेवासहयोग फाउंडेशन अंतर्गत youth skill development programme news अनकटच्या माध्यमातून आम्हाला इथं मांडता आला, त्याबद्दल NewsUncut आणि प्रेक्षकांचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.